SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
काही दिवसापूर्वी कोगनोळी तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य समीर मोमीन यांनी कोगनोळी पीकेपीएसवर अनियमिततेबाबत आक्षेप घेतल्यानंतर एकच चर्चा निपाणी तालुक्यामध्ये निर्माण झाली होती. या आरोपावर उत्तर देण्यासाठी विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमितचे चेअरमन अनिल चौगले यांनी पत्रकार परिषद घेऊन सदरचे सर्व आरोप फेटाळले होते. यामुळे कोगनोळी गावची निपाणी तालुक्यामध्ये नाही तर बेळगाव जिल्ह्यामध्ये चर्चा झाली होती. या पार्श्वभूमीवर निपाणी तालुका अन्न निरीक्षक अभिजित गायकवाड यांनी सोमवार दिनांक आठ रोजी कोगनोळी विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित येथे भेट देऊन पाहणी केली. सीमाभाग न्यूजशी बोलताना अन्न निरीक्षक अभिजित गायकवाड म्हणाले, कोगनोळी पीकेपीएसला भेट देऊन वजन काटा, थंब सिस्टीम यासारख्या अनेक बाबी तपासल्या असून धान्य वितरणाचे वेळापत्रक लावल्या नसल्याने नोटीस बजावण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. त्याचबरोबर थंब सिस्टीमची गर्दी लक्षात घेऊन महिना संपण्याच्या अगोदर प्रत्येक कार्डधारकाचे थंब प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी सायंकाळी पाच नंतर देखील थंब प्रक्रिया सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात येणार आहेत, अशी माहिती अन्न निरीक्षक अभिजित गायकवाड यांनी सीमाभाग न्यूजशी बोलताना दिली आहे.